इचलकरंजीतील शहापूर इथं उपप्रादेशिक कार्यालय प्रस्तावित आहे. त्याला शहापूरमधील ग्रामस्थांचा विरोध आहे. त्यामुळे यापूर्वी या जागेच्या मोजणीला ग्रामस्थांनी तीव्र विरोध केला होता. त्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बैठक घेऊन किमान जागेची मोजणी करून घेऊ, त्यानंतरच जागेचा उपयोग कसा करता येईल हे ठरवू असं सांगितलं होतं. त्यानुसार आज जागा मोजणीचं काम सुरू होतं, पण यावेळी सुद्धा शहापूरमधील नागरिकांनी काळ्या फिती लावून आणि विविध फलक घेऊन मूक आंदोलन केलं.
इचलकरंजीतील शहापूरमधील गटक्रमांक 468मध्ये 25 एकर जमीन आहे. या ठिकाणी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. त्याला शहापूर ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवलाय. या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली होती. त्यावेळी या जागेची मोजणी करून घ्यावी असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर निव्वळ मोजणीसाठी ग्रामस्थांनी सहकार्याची भूमिका दर्शवली होती. आज सकाळी नगर भूमापन अधिकारी कल्पना मुंडे, परीक्षण भूमापक आदम शेख, नंदकुमार इंगळे, बापू उबाळे, संतोष कुंभार, शहापूरचे तलाठी गणेश सोनवणे यांच्याकडून जागेच्या मोजणीचं काम सुरू झालं. पण यावेळी सुद्धा ग्रामस्थ काळ्या फिती बांधून आले होते. आरटीओ कार्यालय शहापूरमध्ये नको, आठवडी बाजार कायमस्वरूपी याच जागेवर राहावा, मेघराजा मंदिराची जागा आरटीओ कार्यालयाला देऊ नये असे फलक घेऊन आलेल्या नागरिकांनी मूक आंदोलन केलं. यावेळी माजी नगरसेवक उदयसिंग पाटील, रतन वाझे, नितीन कोकणे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.